माझ्या सर्व मित्रांनो, आजकाल प्रत्येकाच्या मनाचा ताबा मोबाईलनं घेतला सोशल मीडियामार्फत. पण एवढा वेळ आपण कोणाकरता देतो, कशाकरता देतो, याचं भान कुणाला आ आहे का? तसं पाहायला गेलं, मी काय करतो, कोणाला काय करायचं, माझं कसं चाललं, कोणाला काय करायचं, ज्याला त्याला आपलं पाहायचं, आपला उल्लू सीधा करायचा. आणि म्हणूनच जो तो स्वतःला प्रोजेक्ट करायचा प्रयत्न करतो. एवढंच कशाला, या हव्यासापायीच मला वाटतं भोग भोग संस्कृती अस्तित्वात आले. आणि या भोग संस्कृतीला जे खतपाणी घातलं ते पाश्चात्य देशामध्ये जे काही फिजिक्समध्ये अनेक शोध लागून टेक्नॉलॉजी बदलत गेली, आयुष्य सुखावं होत गेलं, त्यामुळे आणखीनच प्रॉब्लेम तयार झाले. अहो, शरीराचे आकार बदलून राहिले, चित्र विचित्र माणसं जन्माला येऊन राहिले. हे कशाचं लक्षण आहे? कशाचं लक्षण? मला लहानपणी आठवते, जर खेड्यात एखादा विचित्र जीव जन्माला आला तर ताबडतोब त्याला ते पुरून टाकत. म्हणजे फक्त चांगल्या जीवालाच येऊ देत. मी माझं म्हणणं तसं नाही, त्या जीवालाही वाचवा, पण त्या हव्यासापायी आज मोबाईलवर कसे कसे विचित्र चेहऱ्याचे आणि अवयवांचे माणसं दिसतात, हे पाहून अतिशय वाईट वाटतं. म्हणून एकच काम करा, सत्यम शिवम सुंदरम. फक्त सत्याची बाजू घ्या, सत्य बोला, सत्य बोला. सत्याला मरण नाही, काही नाही. सत्य बोला तर बहाणे बनवायचं काम नाही. Myself Ramdas Khandagde.